Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
बैठकीला उपस्थिती लावली आणि आपले बहुमूल्य असं विचार मांडले, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. बऱ्याच वक्त्यांनी वेगवेगळी मतं या ठिकाणी मांडली, त्या सगळ्यांची मतं आम्ही विचारात घेतलेली आहेत, मी स्वतः ती लिहून घेतलेली आहेत आणि त्यावर आम्ही काम करणार आहे. तुमच्या सूचना, तुमची मतं आणि तुमचं मार्गदर्शन, तुमचा सहभाग यातूनच खरं तर प्रशासन काम चांगल्या पद्धतीने करू शकतं. तुमच्या सहभागाशिवाय, सहकार्याशिवाय प्रशासन काम करू शकत नाही, ही हा इतिहास आहे. आणि मोहोळने मोहोळ नगरीने किंवा मोहोळ तालुक्याने यापूर्वी सुद्धा प्रशासनाच्या सोबत राहून किंवा प्रशासनाला सोबत घेऊन बरीच कामं केलेली आहेत, हे सुद्धा हे बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. संजय अण्णांनी मगाशी मुद्दा उपस्थित केला की मंगल कार्यालयाच्या त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात dj आणि वाद्य लावलेली असतात. चांगली सूचना आहे, मी त्या सूचनेचं स्वागत करतो. आता या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आम्ही या पुढच्या काळामध्ये मंगल कार्यालयातील लोकांची, म्हणजे मंगल कार्यालय चालक आणि मालक जे आहेत त्यांची सुद्धा एक बैठक घेऊ, त्यांचा एक ग्रुप बनवू. त्या बैठकीमध्ये त्यांना त्यांनी काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे या संबंधीच्या सूचना देऊ. लेखी स्वरूपात त्यांना एक पूर्वीचं C R P C one forty nine जे आहे आणि आताच आताच बी एन एस एसच्या एकशे अडुसष्टच्या कलमानुसार त्यांना एक कडक भाषेमध्ये लेखी सूचना सुद्धा दिली जाईल. आणि गरज पडली, तसं जर त्यांच्याकडून पालन होत नसेल तर गरज पडली तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा ध्वनी प्रदूषणाच्या कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल. आपण जोपर्यंत सण उत्सव साजरा करण्यामध्ये लोक सहभाग असतो तोपर्यंत पोलीस स्वतःहून काही करत नाहीयेत. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की पोलिसांना कायदा व सुव्यवस्था कुठला प्रश्न निर्माण होऊ नये स्वतःहून, यासाठी या याकडे त्यांचा कल असतो.
दहा मिनिटांनी कॉल करतो.
पण जर लोकांनीच ठरवलं की हे चालू नाही द्यायचं तर पोलीस त्यांच्या सोबत असतील, त्यांच्या पुढे असतील, किंबहुना त्यांच्या पुढे असतील. देवकते सरांनी तर dj मुक्तीची मोहीम स्वतःच ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीने पुढाकार घेऊन सुरुवात केलेली आहे मोहोळमध्ये, मी त्यांचं स्वागत करतो आणि पोलीस दल त्यांच्या सोबत आहे हे त्यांना मी ग्वाही देतो.
स्वतः झाली ज्येष्ठ नागरिक सकाळ माध्यमात.
देवकते सरांनी आणि बऱ्याच वक्त्यांनी अशी भूमिका मांडली की पोलिसांनी निष्पक्षपणे काम करावं, कुठल्याही नेत्याचा कार्यकर्त्याचा फोन आला म्हणून डीजेवर कारवाई करायचं थांबवू नये. तर मी मगाशीच क्लिअर केलंय की मोहोळमधले सगळेच नेते सुज्ञ आहेत आणि नसले तरी मी या माझ्या सांगण्यामुळे कदाचित ते सुज्ञ होतील. मी आता जे या व्यासपीठावरून सांगतोय
कसला सिद्धांत ही कसला सिद्धांत?
जे नसतील ते सुज्ञ होतील.
की मी सुज्ञ आहेत असं म्हणल्यामुळे त्यांच्यावर बर्डन राहील की आपण सुज्ञपणे वागावं.
गेल्या महिन्यात झालेच सुद्धा काही जण.
त्यांची स्वतंत्र बैठक घ्या.
हा नाही, पण मी तुम्हाला मी फ्रँकली सांगतो की डीजेवर कारवाई करण्यासाठी कुठलाही नेता कुठलाही कार्यकर्ता कधीच फोन करत नाही पोलिसांना. तुमचा गैरसमज आहे. फक्त की काय होतं की फक्त की काय होतं की लोकच लोकभावनाच इतकी तीव्र असते डीजेच्या बाबतीत तरुणांची, आणि पोलीस दलाच्या सोबतच कुणी नसतं, त्यामुळे स्वतःहून पोलीस काही कारवाई करत लागत नाही. पण आता आपण कुठल्याही सण उत्सवाच्या अगोदरच क्लिअर केलंय की dj लावू दिला जाणार नाही, त्यामुळे त्यांना आता स्कोप आहे.
नाही.
जर dj बुक केला असेल ऍडव्हान्स मध्ये तर त्याचे पैसे परत घ्या आणि त्याला कॅन्सल करा.
येस, परत द्या.
आणि इथून पुढच्या सण उत्सव मिरवणुकामध्ये कुठल्याही प्रकारे dj बुक करू नका, त्याला पैसे देऊ नका.
देऊ नये.
मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो. आता जेव्हा dj चालू असतो, मिरवणूक चालू असते, तेव्हा अचानकपणे dj बंद केल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आम्ही अगोदरच सांगतो की dj चालू दिला जाणार नाही.
बरोबर बरोबर. नाही. येस.
त्यानंतर सुद्धा पोलीस दलाच्या विरोधात जाऊन एखाद्याने dj चालू ठेवला तर त्यासाठीच आपल्याकडे नॉईज लेवल मीटर रिडिंग घेण्याचं मशीन आहे आणि लोकल पोलिसांना मर्यादा येऊ शकतात हे लक्षात घेऊन एस पी सरांनी केंद्रीय पातळीवर त्याचं वेगळं पथक निर्माण केलंय, त्यांना वेगळं ट्रेनिंग दिलं गेलंय आणि ते सरप्राइझिंगली कुठल्याही पुण्या कुठल्याही पोलिसांच्या हद्दीमध्ये जाऊन नॉईज लेवल मीटर रिडिंग घेणार आहेत आणि त्याच्या केंद्रीय पातळीवर म्हणजे मुख्यालयाच्या पातळीवर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे.
हां. शेवटचं वर्ष मशीन चालू आहे.
आता अशा प्रकारची कारवाई केल्यानंतर किमान तीन ते चार लाख रुपये दंड होतो. डीवायएसपी सरांकडे त्याचं इन्व्हेस्टिगेशन दिलं जातं आणि हायकोर्ट सुप्रीम कोर्ट या केसेसवर मॉनिटर करत असते. त्यामुळे जर ज्यांना तीन आणि चार लाख रुपयामध्ये एकदम पालापाचोळा वाटत असेल त्यांनी अशा प्रकारचं डिरिंग करावं आणि dj लावावं. मी त्यांना आव्हान करतो की त्यांनी dj लावावा. ठीक आहे. तर असं तुम्हाला वाटेल की तुम्हाला तीन चार लाख रुपये पालापाचोळा वाटतो. ठीक आहे. त्याचबरोबर भरत नाईक साहेबांनी मोहोळचा सांस्कृतिक इतिहास सांगितला, छान वाटलं ऐकून. आणि मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण आपला सांस्कृतिक इतिहास असाच जपावा, पुढे जावं, त्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. पोलीस दल आपल्या सोबत असेल. डॉक्टर साहेबांनी, बऱ्याच डॉक्टरांनी, आपण नशिबान आहोत, फॉर्च्युनेट आहोत की आपल्याकडे डॉक्टर मंडळी आपल्या सोबत आहेत आणि या समाजामध्ये शांतता राहावी यासाठी डॉक्टरांनी पुढाकार घेतलेला आहे आणि
हां.
येस.
समाजाला मार्गदर्शन करत आहेत की dj दुष्परिणाम काय आहेत, लेझर लाईटचे दुष्परिणाम काय आहेत.
प्रबोधन.
तर ते म्हणतात ना की म्हणजे आम्ही तुम्ही आम्ही कुणी सांगून ते लोकांना पटत नाहीये, डॉक्टरांनी सांगितल्यावर ती खात्री पटते. मग डॉक्टरांनी सांगितलंय त्यामुळे सगळ्यांना विश्वास बसतो. त्यामुळे मी डॉक्टरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी वेळात वेळ काढून त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये, त्यांच्याकडे भरपूर पेशंट्स असतात, महत्त्वाचे रुग्ण त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात, असं असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी आलेत आणि मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि मगाशी कुणीतरी आणखी सांगितलं, मला वाटतं पेनूरचे कोणतरी एक सिव्हिलियन होते, त्यांनी सांगितलं की डॉक्टरांना ते एक त्यांच्या मातोश्री काहीतरी ॲडमिट होत्या त्या हॉस्पिटलमध्ये आणि तिथे त्यांना लक्षात आलं की गल्लीतली मुलं तिथे देणगीच्या म्हणजे देणगी मागण्यासाठी जातात आणि ते फार त्रासदायक होतं. मी तुमच्या मार्फत मी सर्व डॉक्टरांना विनंती करतो आणि त्यांना आवाहन करतो की असं काही तुम्ही त्रास देत असेल तर डॉक्टरांनी मला डायरेक्टली संपर्क करावा. अशा लोकांवर आवश्यक कायद्यान्वये कलमान्वये कारवाई करण्यात येईल. देणगी आणि खंडणी यामध्ये फरक आहे. तर कुणी देणगीच्या माध्यमातून खंडणी मागण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला ते तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नाठाळाच्या माथी डोकी नाठाळाच्या माथी काठी मारायची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि ती नक्कीच मारली जाईल. फक्त डॉक्टरांनी या सगळ्या बाबी आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात. मनामध्ये कोणताही पोलीस आपल्याला मदत करतील का नाही वगैरे असं काही न बाळगता मला सांगावं. या संबंधाने डॉक्टरांच्या काही अशा अडचणी असतील तर डॉक्टरांची मी यापूर्वी बैठक घेतलेली आहे, मला वाटतं आपणच होतो, तर पुन्हा एकदा आपण एकत्र जमायला माझ्याकडे वेळ आहे, आपण सांगा तेव्हा आपण एकत्र भेटू. डॉक्टरांच्या अशा अडचणी असतील तर आपण त्यावर नक्कीच उपाययोजना करूया. काही महिला प्रतिनिधींनी पण सांगितलं की त्या मंडळासमोर लोक म्हणजे दारू पिऊन नाचतात मिरवणुकीमध्ये, ते तर कॉमन आहे, सगळ्याच मिरवणुकांमध्ये dj पुढे दारू पिऊन लोक नाचतात, किंबहुना दारू पिणारीच लोक त्या ठिकाणी असतात, फार दुर्दैव आहे.
येस. हां, महत्वाचं.
तर djच बंद करतोय आपण, त्यामुळे दारूचा विषय येणार नाहीये. तरी पण आम्ही मॅक्सिमम दारूच्या केसेस करू आणि दारू गावोगावी कशी बंद करता येईल यासाठी पोलीस पाटील आणि गावातल्या लोकांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया. पत्रकार बांधवांनी सुद्धा खूप छान सूचना मांडल्या. नदीच्या पोलीस पाटलांनी सांगितलं की आमच्या गावामधल्या मंडळांनी dj मुक्तीचा संकल्प केलेला आहे, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि इतर गावातील पोलीस पाटलांना आणि गावातील ग्रामस्थांना सुद्धा आवाहन करतो की त्यांनी सुद्धा आपापल्या गावामध्ये dj मुक्तीचं संकल्प करावा आणि djमुक्ती राहील यासाठी प्रयत्न करावे. पेनूरच्या एका व्यक्तीने अशी सूचना केली की आमच्या गावामध्ये चार पाच मंडळ आहेत आणि केवळ एकच मंडळ इथं आले तर घाबरून काही चिंता करण्याची गरज नाहीये. पेनूरचे आमचे इथे अधिकारी आहेत उभे बसलेले. आमचा या पुढचा निर्णय म्हणजे हे सेंट्रलाइज मिटिंग पहिली तर एस पी ऑफिसला झाली, म्हणजे सॉरी कलेक्टर ऑफिसला झाली जिल्ह्याची शांतता समितीची बैठक. त्यानंतर प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही घेतोय. या पुढील टप्प्यामध्ये प्रत्येक महत्वाच्या गावांमध्ये त्या त्या बीटचे अधिकारी जातील, जिथं आवश्यकता आहे तिथे मी येईल आणि ज्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी अधिकारी जाऊ शकणार नाही त्या ठिकाणी बीट अंमलदार बैठका घेणं सुरू केलेलं आहे.
बोला की दोन शब्द. बसले.
वडवळच्या बीटमध्ये काही लोकांनी, काही आमच्या अंमलदारांनी काल बैठका घेतलेल्या आहेत आणि dj चालू द्यायचा नाही याबद्दल सर्व मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. फॉर्च्युनेटली मी स्टडी केला तुमच्या आपल्या मोहोळ पोलीस स्टेशनचा, तर केवळ बोटा म्हणजे दोन डिजिट्समध्ये म्हणजे तीस पंचवीस मंडळ अशी आहेत की जी dj लावतात गणपती उत्सवामध्ये. गणपती उत्सव बाय अँड लार्ज आपल्याकडे शांतता पीसफुल आहे, त्यामुळे आपल्याला काय फार जास्त मेहनत घ्यावी लागेल असं मला वाटत नाही. पण ही सुरुवात आहे, गणेश उत्सव आणि सुरुवात याचं फार जवळचं नातं आहे. मला असं वाटतं की इथून पुढे ही dj मुक्तीची चळवळ जी आहे गणेश उत्सवामध्ये सुरू केल्यामुळं त्याची
श्री गणेशा चळवळीचा श्री गणेश.
व्यवस्थित यशस्वी होईल असं मला म्हणजे माझ्या मनामध्ये काही त्याबद्दल शंका नाही आहे. अजून पोलीस दलाच्या वतीने मी सांगतो की मला आणखी एक असं सजेशन होतं की एक समिती नेमावी आणि मग फोन केला की त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करावी. तर निश्चितच तुमच्या सगळ्यांचे फोन आले तर आपण कारवाई करूया, पण फोनची वाट न पाहता आम्ही स्वतःहूनच सेल्फ मोटिवेटेड स्वयंस्फूर्तीने आम्ही dj मुक्तीसाठी प्रयत्न करत आहोत आणि ते प्रयत्न निरंतर चालू राहतील. आता आम्ही सुरुवात करतोय की कंट्रोल सॅम्पल्स घेण्याची आम्ही सुरुवात करणार आहे. ज्या ज्या मंडळांच्या ठिकाणी शक्यता आहे dj लागण्याची त्या मंडळाचे कंट्रोल सॅम्पल्स गणपती बसल्यानंतर लगेच गणपती बसायच्या अगोदरच वेगवेगळ्या टायमिंगला आम्ही घेणार आहोत. येत्या दोन दिवसामध्ये कंट्रोल सॅम्पल घेण्याची सुरुवात केली जाईल. मग ते आष्टी असू द्या, शेटफळ असू द्या, मोहोळ असू द्या, पेनूर असू द्या, पाटकुल असू द्या, प्रत्येक ठिकाणी जाऊन आमचे गोपनीयची टीम आणि बीट अंमलदार जाऊन कंट्रोल सॅम्पल्स कलेक्ट करतील आणि नंतर dj जर इनकेस लावला तर त्या त्या ठिकाणी त्यांचे सॅम्पल्स घेऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
भानगडमध्ये शिस्त आहे. कळलं का? आणि ती पा- जी चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या घ्या असं बोलून मला म्हणते ते मॅनेजर.
मी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी शांतता समितीच्या बैठकीसाठी आलात. आपल्या सूचना आमच्यासाठी बहुमूल्य आहेत, आम्ही त्यावर नक्कीच अंमलबजावणी करू आणि आगामी जो गणेशोत्सव आहे तो अतिशय अतिशय शांततापूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला जाईल यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. Thank you. यापुढे आपण काय सर?